लातूर महानगरपालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी डोक्यात गोळी झाडून केला आत्महत्येचा प्रयत्न. लातूर शहरात एकच खळबळ. लातूर महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी शनिवारी रात्री सव्वा अकराच्या सुमारास राहत्या घरी स्वतःच्या पिस्टलातून अंगावर गोळ्या झाडून आत्महत्येचा प्रयत्न केला. यात गंभीर जखमी झाले असून ते जागेवरच कोसळले. घटनेचे वृत्त समजताच तातडीने त्यांना सह्याद्री रुग्णालयात हलविण्यात आले. त्यांची प्रकृती गंभीर असून त्यांना वाचविण्यासाठी डॉक्टर शर्थीचे प्रयत्न करीत आहेत. अंगावर गोळी झाडून घेण्याचे नेमके कारण समजू शकले नाही. पोलीस या प्रकरणाचा तपास करीत आहेत. महानगरपालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरे एक कडक शिस्तीचे आयुक्त म्हणून ओळखले जातात. महानगरपालिकेचा कारभार अत्यंत चांगल्या पद्धतीने चालवण्याचे काम त्यांनी केले. मात्र आज रात्री सव्वा अकराच्या सुमारास त्यांनी आपल्या निवासस्थानी स्वतःच्या पिस्टलातून स्वतःवर गोळ्या झाडून आत्महत्येचा प्रयत्न केल्याची माहिती लातूर शहरात वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे एकच खळबळ उडाली. स्वतःवर गोळी झाडल्याने ते गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ सह्याद्री हॉस्पिटलमध्ये हलविण्यात आले आहे. घटनेचे वृत्त समजताच पोलीस अधिकाऱ्यांनी महानगरपालिका आयुक्तांच्या निवासस्थानी धाव घेतली. गोळ्या झाडून घेण्याचे कारण अद्याप समजू शकले नाही. आता पोलीस त्याचा शोध घेत आहेत. दरम्यान आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांच्यावर पहाटे शस्त्रक्रिया करण्यात आली असून उपचाराला प्रतिसाद मिळत असल्याचे सह्याद्री हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर हनुमंत किनीकर यांनी सांगितले आहे. आज सकाळपासून विविध पक्षाच्या नेत्यांनी रुग्णालयात जाऊन विचारपूस केली. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.